नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पोलिसांचा जुगार तसेच अवैध दारू विक्रीवर अंकुश लावण्याचा प्रयत्न. नांदेड ग्रामीण पोलिसांनी चालू वर्षात जुगार व अवैध विक्रीवर अंकुश लावण्याचा प्रयत्न केला असून जुगार कायद्यानुसार 22 गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच 74 आरोपींवर कारवाई तर 62,425 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याचबरोबर अवैध दारू विक्री विरोधातही कारवाई करून 1,48,705 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ग्रामीण पोलिसांनी चालू वर्षात अवैध धंद्यावर अंकुश लावण्याचा प्रयत्न सुरू करत अनेकांवर कारवाई केली आहे. जुगार कायद्याअंतर्गत 22 केसेस, अवैध दारू विक्री विरोधात 40 केसेस, त्याचबरोबर पत्त्याच्या क्लब चालवणाऱ्या 6 आरोपींवर कारवाई करण्यात आली असून यात रेहमान पठाण यांचा देखील समावेश आहे. त्याचबरोबर मटका बहादरावर देखील लगाम लावण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. ग्रामीण पोलिसांनी अभिषेक वाकडे यांच्या विरोधात कारवाई केली असून त्यांच्या चंदासिंग कॉर्नर येथील मटका बुकिंगवर 2440 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नागनाथ आयलाने यांनी दिली. तसेच पोलीस पाटील यांना वृक्षभेट. ग्रामीण पोलीस ठाण्यात नुकतेच हद्दीतील पोलीस पाटलांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्याची माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व पोलीस पाटलांना प्रत्येकी 5 वृक्ष भेट देण्यात आले.